तर हा जो कृष्णकमळ आहे हा दुर्मिळ कृष्णकमळ आहे. हा तुम्हाला फक्त नर्सरीमध्ये सध्या तरी सापडेल. तर ह्याला 10 पाकळ्या आहेत आणि दिसायला किती सुरेख आहे पहा, आपण पाहू शकता. आता हा कृष्णकमळ आमचा हा फुलाला लागलेला आहे. तर ही सुंदर अशी फुलं आमची दिसत आहेत बागेत, आता फुललेली आहेत. आणि ह्याची फुलं तर सुंदर दिसतच आहेत, पण ही कळ्या देखील बघा किती सुंदर दिसत आहेत. म्हणजे एका लाईनमध्ये ह्या कळ्या आलेल्या आहेत. त्या कळ्या देखील दिसायला एवढ्या सुंदर दिसत आहेत ना, असं मन प्रसन्न होतं सकाळी सकाळी ह्या कमळांना बघितलं, कृष्ण कमळांना. लाल कृष्णकमळ, वा वा. निळं कृष्णकमळ सगळ्यांना माहिती आहे, पण हे लाल कृष्णकमळ दुर्मिळ असतं. तर दिसायला किती सुंदर, नर्सरीमधून आम्ही आणलेलं आहे. 10 पाकळ्यांचं हे लाल कृष्णकमळ आहे. त्याला सुंदर कळ्या आलेल्या आहेत पहा. या सगळ्या कळ्या आता फुलणार आहेत. एवढा हा दिसायला सुंदर मनमोहक असा हा आमच्या बागेतील कृष्णकमळ आहे. तर हा कृष्णकमळाचा वेल आहे. तर प्रत्येक पानाच्या मध्ये एक ह्याला कळी असते.